या देशाचा भूगोल, स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास यापैकी काहीही माहीत नसताना बेजबाबदार बरळून स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या देशभक्तीचा अपमान करणाऱ्या राहुल गांधी यांना न्यायालयाने कानपिचक्या दिल्याने आता त्यांनी जिभेला लगाम घालावा आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा सातत्याने अपमान केल्याबद्दल देशाची बिनशर्त माफी मागावी, अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश कचवे यांनी केली आहे. ज्या देशभक्तांच्या त्यागामुळे देशाला स्वातंत्र्य मिळाले आहे, त्यांचा अपमान करताना त्यांच्या त्यागाची जाणीव ठेवून जीभ आवरा, अन्यथा यापुढे अशा प्रकारच्या कोणत्याही अपमानास्पद वक्तव्याची स्वतःहून गंभीर दखल घेऊन कारवाई करावी लागेल, असेही न्यायालयाने राहुल गांधी यांना बजावले आहे. काही शिष्टाचार पाळण्याची प्रथा म्हणून महात्मा गांधी देखील इंग्रज व्हॉइसरायना पाठवलेल्या पत्रात तुमचा प्रामाणिक सेवक नोकर असे लिहित असत. त्यामुळे अशा इतिहासाची माहिती नसलेल्यांनी काहीही बोलून स्वातंत्र्य सेनानींच्या प्रतिष्ठेला धक्का लावू नये, अशा शब्दात न्यायालयाने राहुल गांधींची कान उघडणी केली आहे. आता आपले इतिहासाचे व स्वातंत्र्य लढ्याविषयीचे अज्ञान उघड झाल्यावर तरी राहुल गांधींनी बेतालपणा बंद करून न्यायालयाच्या आदेशाचा आदर करावा व भविष्यातील संभाव्य कायदेशीर कारवाईपासून स्वतःला वाचवावे, असा खोचक सल्लाही कचवे यांनी दिला. राहुल गांधींच्या सावरकर द्वेषास खतपाणी घालून जनतेचा रोष ओढून घेणाऱ्या काँग्रेसच्या द्वेषाच्या राजकारणास न्यायालयाने चपराक लगावली असून केवळ लाचारीपोटी राहुल गांधींच्या बेताल वक्तव्यासमोर गुडघे टेकणाऱ्या तथाकथित कडब्यांनीही या आदेशातून बोध घ्यावा, असेही उबाठा सेनेचा थेट उल्लेख टाळून कचवे म्हणाले.